आईच्या हातामध्ये वासरू आहे. तर आम्ही आहे ना, हे बघा आता नेटच्या मित्रांनो हाईटला आलेले आहेत वरती. वरच्या साईडला टाकत नाही तर
दोन दगडी बसाय सारा हे करा.
ही अशी करू का?
ताण लागले सगळे. चला, आमचा झालेला आहे आता टी ब्रेक. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे साडेसात वाजायला आलेले आहेत आणि मी चाललेलो आहे आपल्या शेतावरती. तिथे आपली सगळी हापूस आंब्यांची झाडं लावलेली आहेत तिथे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की दादा हापूस आंबे लावलेत, त्यांची अपडेट व्हिडिओ कधी येणार आहे. आपण हापूस आंब्यांची झाडं लावल्याच्या नंतर जवळजवळ नऊ महिन्यांनी हा व्हिडिओ काढतोय. तर तुम्हाला आज पूर्ण आपल्या हापूस आंब्यांची झाडं केवढी मोठी झालीत आणि कशी झालीत ते आज बघायला मिळणार आहेत. तर आपल्याला थोडीशी तिथली कामंसुद्धा करायची आहेत. तर हा असा पूर्ण आजचा व्हिडिओ असणार आहे. तर निघतो मी आता घरामधून आणि शमिका निघते, तिची आवरावर करून ती थोड्या वेळामध्ये येईल. तर मग आपण जाऊया पुढे. आई गेलेली आहे ऑलरेडी पुढे. मित्रांनो, काय काय घेऊन जायचं?
उदला आणि पावडा.
आवडा.
हम्म.
आईने काय पुढं नेलं आहे काय माहिती नाही आहे, पण आपल्याला सांगितलं आहे कुदला आणि फावडा घेऊन ये. सकाळचा गावचा वातावरण मित्रांनो एकदम भारी असतो, पण दुपारचा ऊन एकदम कडक आहे. मावशे, चाललो शेतावर. आणि मंडळी, आपण पोचलेलो आहोत आपल्या हळव्यामध्ये. तर आपण इकडे काल करवंदाची झाडी आणून ठेवलेली आहे. तर आपल्याला ही कुंपण आज घालायची आहे ती अशी पूर्ण. बघा, या साईडला खालच्या साईडला पण आणून ठेवलेली आहे, कारण कुंपण झालेली आहे आपली पूर्ण जुनी. तर ही कामं आपल्याला हळूहळू करून घ्यावी लागणार आहेत. बघा, आपला बेजा पण एकदम जुना झाला आहे. मित्रांनो, आपली हापूस आंब्याची झाडं लावलेली आहेत, त्याच्याच वरच्या चोंड्यामध्ये एका गायीने एकदम गोंडस वासरूला जन्म दिलेला आहे. तर मित्रांनो, मी आताच आलो तर माझ्या इकडे नजर गेली, तर ह्या शेतामध्येच आहे ना, हे बघा वासरू आहे. आणि आता कोणाची गाय आहे काय माहिती नाही आहे. ये हे बघा, आताच जन्म दिलेला आहे. हे बघा किती एकदम गोंडस वासरू आहे. तर बघूया कोणाची गाय आहे ते, आपण गावामध्ये कोणाला तरी विचारूया. आणि आईने कुंपणीच्या साईडचा आहे ना गवत सर्व काढून घेतलेलं आहे. आणि हे बघा कुंपण आपली एकदम पूर्णतः जुनी झालेली आहे. तर आता इथून आम्ही दगडाचा आहे ना बांध घालायचा ठरवलं आहे असा लाईनने, आणि मग हळूहळू पुढची कामं करू आपण. आणि त्या साईडने पूर्ण अशी कुंपण घालून घ्यायची आहे. आपल्या दगडी आईवरूनच आणायचे आहेत ना.
हो, ह्या हातल्या अंडी आणायच्या ना, त्या मोठ्या मोठ्या त्या लोटीत पण नाही उचलल्या त्या आणायच्या.
हम्म. हम्म.
तर ते ही दानकी लावून ठेवायला हवी होते होते अशी
आणि वाड्यावरच्या आहेत त्या
त्या पण आणायच्या. त्या काय घमेल्या विमेल्या येते दोन दोन तीन तीन.
त्या येतील ना.
मोठ्या लहान त्या एक एक येईल. त्या बुंड्याला आणि दग मजबूत लावायच्या.
हम्म.
बारीक बारीक डांब मग लावून ठेवून चालते तिथनं बांध लावून जरा खैला घ्यायला तसा मग कोण.
हम्म. हा एवढा झाला तरी बस ह्या वर्षी, नंतर हळूहळू मग तिकडून करू.
हो तू हे.
आणि मित्रांनो, ज्या आंब्यावरून गेल्या वर्षी आपण आंबे काढले तर तो हापूस आंब्याचा झाड ह्या वर्षी आपल्याला बघा पूर्ण सुकलेला दिसतोय. तर मित्रांनो थोडंसं आहे ना आपल्याला वेळ झाला, तर आपल्याला कळलं नाही की किडा कसा लागला आहे ते. हे बघा बुंदामध्ये आहे ना मित्रांनो किडा लागला, तर तो पूर्ण आहे ना वरती गेला. तर आपण चेक केला पण आपल्याला थोडा उशिरा समजलं. बघूया आपण ते झाड काढू आणि तिथे खड्डा काढून तो एकदम मस्त व्यवस्थित जाळून घेऊ आणि त्याच्यानंतर एक तिथे अजून झाड लावूच. आपला काजू यावर्षी काय जास्त बिया खायला भेटल्या नाही, कमी प्रमाणात आला होता, पण गेल्या वर्षी भरपूर आला होता. हा वेंगुर्ला काजू आहे. आणि ही आपली जुनी हापूस आंब्यांची झाडं आहेत इथे, आपण ही अगोदर लावलेली आहेत. ही बघा एवढी झाली आहेत. आणि एक खाली आहे इथे आणि एक इकडे आहे. आणि आपली झाडं केवढी आणि कशी झाले ते बघूया. तर हे बघा आता नेटच्या मित्रांनो हाईटला आलेले आहेत वरती. आणि तुम्हाला आपण जी झाडं नवीन आणली त्या जर व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. आपण झाडं आणण्यापासून ते लावण्यापर्यंतच्या सगळ्या व्हिडिओ काढलेले आहेत.
हे बघा, ह्या हाईटने आता झाडं झालेली आहेत. लावली तेव्हा केवढी लहान होती आणि तुमच्या कमेंटसुद्धा होत्या की दादा रोपं भरपूर लहान वाटत आहेत. तुम्हाला दाखवतो सगळीच झाडं. हा बघा केवढ्या हाईटने आला आता वरती. नेटची हाईट बघा केवढी आहे. हे बघा कशी झालेत आता. तर आपल्याला मधी काठी सपोर्ट देऊन त्यांना व्यवस्थित वरती बांधून घ्यायचे, म्हणजे स्ट्रेट वरती जातील ती. या साईडला सुद्धा बघूया आपण, बघा कसे झालेत मित्रांनो. आणि हा सुद्धा बघू शकता. आणि इकडे आला अजून नवीन पालवी फुटत आहे. बघा खाली सुद्धा आपली सगळी झाडे व्यवस्थित आहेत. आणि मित्रांनो, ज्या गाईचा मालक आहे तो कोण अजून आलेला नाही आहे आणि ऊन लागत चाललेलं आहे. तर आई बोलते आपण जाऊन तिला त्या वाड्यामध्ये ठेवूया, नाहीतर उन्हामध्ये आहे ना वासराला आहे ना त्रास होईल. रशियानो
गाय माराय ते फोपावते खैनी बांधायचे खैनी बघता वासरू घेऊन देत आहे काय.
मला वाटतं पाडी झाली आहे का?
हो पाणी आहे.
ये ये इकडे ये, चल ये ये. तर आई खालच्या साईडने जाते. हे बघा ऊन आहे ना एकदम बेकार लागतोय आता गावी. ये चल. ते बघा मारायला येते.
किती वाटतं मारायचं रे अशी टांग हे आहे ना.
आणि मित्रांनो फायनली आम्ही <laughs> घेऊन आलेलो आहोत. आईच्या हातामध्ये वासरू आहे. हळूहळू हळू चल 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 चल. तर आम्ही आहे ना या वाड्यामध्ये ठेवतोय. आई हळू, बाजूला वाडा आहे आणि इथे सावली आहे मित्रांनो, तर व्यवस्थित राहू शकतील इथे. आतमध्ये ठेवा आई. चल चल ये आतमध्ये ये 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 ये.
य य य य य जू य य
ती बघ तिकडे गेली. ये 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 ये. आई आली, आई साईडला. चल ते जा आतमध्ये, चल हो आतमध्ये, चल चल.
चल असे असे अरे बाबा सावलीत राहा.
चल आतमध्ये. ऊन भरपूर आहे ना, नाही आतमध्ये नाही ती येईल. चल ये ये ये, चल ये इकडे.
य
तू ठेव आतमध्ये, ठेव, ती येईल. ये ये, जा आतमध्ये, आतमध्ये.
य य य.
हा आता गेली, आता राहू दे आतमध्ये. बांधून ठेवायला लागेल काय?
नको तिला काय तरी खायला घालायला हवा पेंडा
पेंडा आणायला लागेल. हे ठेव कवाडीला,
पाणी पाहिजे
पेंडाने नंतर पाणी पाजू मग तिला. तशी नको लावू इथून, आता वासरू बाहेर येईल. क्रॉस ठेव. शमिका एक साईडने दगडी घेऊन येते. शमिका सुद्धा आलेली आहे. कुठून वरतून आणते
इथं हो.
आई? चल दाखव कुठून त्या. तर आपण दगडीसुद्धा आणून घेऊया तोपर्यंत. हे बघा आता ऊन होत चाललेलं आहे, साडेनऊ वाजायला आलेले आता. बघा ह्या आहेत दगडी इथे. जेवढ्या आपल्याच्यान जातील दगडी तेवढ्या घेऊन जायच्या आहेत, कारण मोठ्या मोठ्या पण आहेत, मोठ्या काय जाणार नाही आपल्याच्याने.
ह्या ह्या जातील त्या ह्या घ्या खाली लोटीत लोटीत डोक्यावर जातील त्या डोक्यावर घ्या. बारकी ठेवत.
नको, ही येतो नंतर येतो. चला इथे टाकूया. वरच्या साईडला टाक, नाहीतर खाली गेलं तर परत वरती आणायला लागते. आणि मंडळी आमचे घाणेकर दादा आलेत, त्यांना समजलं तर मग दादांना बोललो जरा पाणी आणा गायला.
कोण काळा
तर मामीसुद्धा आलेल्या आहेत, बोललो जरा पाणी पाजूया गायला.
उघडता वहिनी.
पेंडा खाईल ना ग आई?
हम्म पेंडा खात बाबा पण हाय कुठं. बापरे वासरू पण मोठाच आहे.
अ,
होय, आवाज देतोय.
मला वाटतं रात्रीच मला वाटतं जन्म दिला तिने.
पाच वहिनी पाच. आणि वार काय खजान का काय होत नाही
द्या पाणी द्या.
खाल्ला ना वाटतं.
बा, पडलीच नाही. लोंबताय ना
हम्म. ताण लागले असेल तिला पण.
ते गाय वाटी कोण आहे? ही कुठली गाय आली आहे?
तेच आता काय माहिती नाही.
हो बा, पाडा घातला नाही ना रे?
नाही पाडी आहे.
हो,
हम्म.
कोणाची गाय? आमच्या दरवाजात बसली होती.
काय माहिती.
दरवाजातच बहुतेक झाली असती मग. रात्री बसलेली एक वाजता, बारा
हम्म.
रात्री होते
वाजता, हा दहा वाजता.
मग ती नंतर इकडे आली ते मग इकडे जे झाली मला
ती
पेंडा नाही काय रे
वाटतं.
कुठे होती?
बाबू?
या इथे चोंड्यामध्ये आमच्या वरच्या
अरे पेंडा नाही तिला.
पेंडा आणतो कुठून तरी आणायला लागेल. म्हणजे पाणी पिऊ दे तिला.
बाई पाणी पी सावकाश.
माहिती आहे. वाट पडली नाही बा तिची.
डबा कशाला?
थांब थांब थांब, हळू नको तू पाणी
पाणी पिते ती.
हम्म. टिपरावाईने घेतला.
हो, वार नाही पडली अजून.
तिला पेंडा घातल्याशिवाय नाही बा पडणार.
हा
हम्म, पेंडा घालाय हवा, काहीतरी खायला हवा तिला, तोच पडल.
पण एवढी गायला ही गाभण गायला सोडतात कसे लोक?
हो बा.
ते आता रानामध्ये जर असं झालं असतं तर
मग
नशीब जवळच होती म्हणून, पण ती माणसांच्या आधाराजवळच आली.
हा, ती हा गावात फिरत होती.
रात्री पण ती गावात फिरत होती ना, त्या हिशोबानेच फिरत होती ती. आणि मित्रांनो एवढे आपण दगडी आणलेले आहेत, या मोठ्यासुद्धा दगडी आपल्याला लागणार आहेत. आणि इकडे काका आहेत आणि इकडे आई आहे. बघा ह्या मोठ्या मोठ्या दगडी आहेत ना, तर आपल्याला त्या खाली आहे ना लावायच्या आहेत. तर बघा आई आणि काकांनी इकडे बांध घालायला सुरुवात केलेली आहे. तर आम्ही ह्याला किटाल बोलतो. आई खाली ह्या मोठ्या लावतेस ना,
हो, मग मजबूत राहील ना.
मजबूत राहील ना. बघा, मोठ्या खाली टाकायच्या आहेत आणि अजून लहान दगडी आहेत ना अजून आणायच्या आहेत.
इकडे टाका भावाजी, हात नको घालू, काटा पावड्या तिकडनं टाका साईडने.
तर ही लाईन पकडून आपल्याला असा तिथपर्यंत जायचं आहे. तर बघूया दिवसभरामध्ये आपला टिटाल कुठपर्यंत घालून होतोय ते.
ही माती काढून घे.
दोन दगडी बसाय सारा हे करा.
ही अशी करू का? ही अ- अशी टाकू या.
खैले वाजून अशी आग टाकावी, नाही तर इकडं कशी निष्पट आहे ना आणि वरनं ही आहे, तेव्हा खैनं अशी दगड लावायची म्हणजे बांध फुटणार नाही.
अशी लावा ना इकडनं वरच्या बाजून अशा लावल्या ना तरी चालती.
विमान म्हणते
वरती कसा उचावट आहे ना, ना इकडनं निष्पट आहे ना वरण, तेव्हा अशा लावायच्या आतमध्ये. ना अशा लावल्या होत्या तो ढग हे होईल. चौकात काय समला हा अगं बोटा खाली
हिला टाकू हिचं मध्ये.
टाका लांबडी होई होते
ही लांबडी
चौकात
ही बाजू इकडे टाकू का?
नाही अशीच बसेल ती.
अशीच टाकू
हां काही हाय तशीच बसेल. हा चौकात हा आहे ना इकडं हे दगडीकडे करा.
इकडे.
हां हा समजा
आणि इकडे पण अर्ध्या दगडी आणून टाकलेल्या आहेत आपण, त्या खाली घेऊया.
तो काय तो बसलाय घालून असं टाकायला लागेल पाणी.
आणि मंडळी आम्ही दुपारचं जेवण करण्यासाठी आलेलो आहोत घरी. आणि आज शमिकाने बनवलेली आहे खास काजूच्या गराची भाजी.
रस्सा.
हा मध्ये थोडासा सार आहे आणि आतमध्ये काजूचे गर टाकलेत आणि बारीक सुकट टाकले. बारीक सुकटमध्ये काजूचे गर आहे ना एकदम भारी होतात. आणि खास करून आंबा टाकलाय, त्यामुळे थोडंसं टेस्ट चांगली असेल. आणि काल आपण मच्छी घेतली होती बगीची, तर हिला वाकटीसुद्धा बोलतात. आणि इकडे सुकटीच्या कालवणामध्ये शमिकाने टाकलेत काजूचे गर, तांदळाची भाकरी. तर जेवण करूया आपण आणि परत आपण जाऊया हलव्यामध्ये. आणि मित्रांनो दुपारचा जेवण वगैरे करून पुन्हा आपण आलेलो आहोत शेतावरती. आणि आपल्यामध्ये अजून एक माणूस वाढलेला आहे, ऋत्वी आलेली आहे. इकडे तर बघ,
वरती बघ वरती. हे बघा ऋत्वी पण आलेली आहे आणि ऋत्वी पूर्ण मातीने माखलेली आहे. आणि दुपारनंतर आपलं काम पुन्हा सुरू झालेलं आहे, किटल घालायचा. तर ह्या एवढ्या दगडी आपण आणून टाकलेल्या आहेत. तर आता रोहित काका आणि आई दगडी लावून घेत आहेत.
जाऊ दे नाही तर ही बी येऊ दे, ती बी जाऊन दे.
बाबांना दे.
अगं पकड.
चला आमचा झालेला आहे आता टी ब्रेक आणि आजीबाईसुद्धा आलेली आहे. बाण कसा घालता तो बघायला. काय ग?
काय नको.
तुम्ही काय आता घालाल ना काष्ट्या गुरगटवाल.
<laughs>
फिरती हाय तर हत बघताय हत बघताय.
घे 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 थोडी घे, जास्त नाही त्यात.
हा फणस कोणाचा आहे का?
सगळी माणसं आता पाऊस यायच्या अगोदर सगळी कामं आटपा आटप करून घेत आहेत.
दोन्याला
तेव्हा आजीबाई बोलते तुम्ही आता कराल आणि काष्टी गुंडलून मुंबईला जाल. <laughs>
दोन्याला कलर मारलेला शिंगाला.
या मस्त कोरा कडकडीत चहा प्यायला.
जर रात्री इथून वरून आली गाय ती तिथून.
तर मंडळी आज दिवसभरामध्ये आम्ही इथपासून ते हे बघा इथपर्यंत बांध घालत गेलेलो आहोत पुढे आणि अजून काम चालू आहे. तर आपल्याला त्या आंब्याच्या बुंदापर्यंत घालायचं आहे. तर आज काय पूर्ण होणार नाही. तर ते बघा तिथे लास्ट दगड लावले, तिथपर्यंतच आज होईल. तर मंडळी संध्याकाळ होत आलेली आहे आणि आपण बाकीचे सुद्धा हापूस आंब्यांची झाडं बघूया. हे बघा ह्या खालच्या चोंड्यामधले आहेत हे, हे बघू शकता इकडे तुम्ही. या फांद्या आहेत ना, नंतर आपल्याला अशा वरती बांधून घ्यायचे आहेत, म्हणजे कशा वरती एकदम सरळ जातील. तर अजून आपल्याला वेळ आहे, बांधू नंतर आपण. हे बघा हे सुद्धा आणि नवीन पालवी सुद्धा फुटते.
तर असे मित्रांनो आपली आत्तापर्यंत हापूस आंब्यांची झाडं झालेली आहेत आणि हा असा आपला आहे पूर्ण हापूस आंब्यांचा बाग. तर मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला हापूस आंब्यांची अपडेट व्हिडिओ आली. तर मग व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.